राम राम शेतकरी मित्रांनो, आपण कापूस आता कोळपणी करून घेतो आहे. कोळपणीमुळे ज्या आपण नाल्या पारलेल्या असतात तर त्या भरल्या जातात आणि कापूस हा कापसाला माती लागून जाते आणि काही प्रमाणात तण झालेलं असतं ते पण याच्यातून निघून जातं. आणि विशेष म्हणजे आपण जे पाणी देतो त्याच्यानं थोडी जमीन बंदी झालेली असते. कोळपणी केल्याने हवा घुसायला चांगला प्रकार होतो आणि कापूस थोडा कोळपणी केल्यानंतर वाढ पण चांगली होऊन जाते 2च दिवसात. आता बघा, काल आपण याच्यात पाऊस नव्हता त्याच्यामुळे कोळपणी केलेली होती अर्ध्यापर्यंत. आता जे कोळपणी झालेली आहे ते आता दाखवतोय. रात्री पाऊस पडल्यामुळे, म्हणजे काल पाऊस पडला त्याच्यामुळे थोडं त्रास देते खुरपण काढायला. पण आता बघा, जिथं कोळपणी केली नाही आहे तिथलं क्वालिटी बघू शकतायत तुम्ही आणि जिथं कोळपणी झालेली आहे त्याची बी क्वालिटी. माती क्लायमेट खालती वरती होते, त्याच्यामुळे पिकांना पुरेपूर हवा भेटते, ऑक्सिजन भेटून जातो. त्याच्यामुळे जे पिकांना जे लागणारं पोषक वातावरण आहे ते काय क्लिअर होऊन जातं. त्याच्यामुळे रूख करतात. आणि कोळपणी केल्यामुळे फायदे भरपूर आहेत. तणाचाही बंदोबस्त होतो, 80% तण बंदोबस्त होऊन जातो आणि पिकांनाही हवा खेळती भेटते. आमच्या खानदेशमध्ये याला कोळपणी म्हणतो. एका बाजूला पहिल्यांदा इकडून गेलेलं असतं, नंतर इकडे येतं. तर काही शेतकऱ्यांना ते भाषा वेगळी असल्यामुळे समजत नाही, त्याला कोळपणी म्हणतात आम्ही. म्हणजे आंतरमशागत करायला चांगलं असतं हे. पूर्ण पट्टा निघून जातो, 5 फुटाचे अंतर आहे. धन्यवाद.